डोली तू सोड बरं आता ते सगळं, आता आता मी करून घेतो ते. आता तू जाय बरं, भरभार कर, भूलभाल होशील नाही तर मग. सगळं भरून घे, ब्रश गिश सगळं काय आहे ते, तू औषध घे, सगळं भरून घे. जाय बरं तू, कर बरं तयारी आता तू, मी करतो आता हे सगळं. भरलं आहे सगळं भरलं, सगळी तयारी झाली आहे, काही नाही बाकी. काय बाकी नाही म्हणतं, तो तर इकडे तिकडेच फिरून राहिला ना अजय. आता जॅकेट नेलं त्यानं वरतं टाकायला, मध्ये म्हणे वरतं नेऊन टाक म्हणे, मी म्हटलं नेऊन टाक बाबू तूच. आता जॅकेट नेलं वरतं टाकाले, अजून अंग नाही धुतलं त्यानं, त्याचे कपडे गिपडे पाय अजून जावाच्या वेळेस घालायचे, इस्त्री गिस्त्री असं शर्ट आले करायचं तर ते करून दे. हम्म तू ये पाय कोणते कपडे घालून जाते इकडून तर ते काढून ठेवलं लग. अरे हो आई, तसं आहे नाही, कोणते कपडे घालून जायचे ते तर मी खाल्लेच नाही, मी सगळे कपडे भरले बॅगमध्ये, कोणते घालून जायचे ते खाल्लेच नाही बाहेर. असं आहे ना म्हणून सांगा लागते तुला. बरं झालं नाही सांगितलं तर नाही वेळेवर अजून बॅगा खोलत बसली असती, कोणते कपडे घालू कोणते कपडे घालू. हा टायमावर जावाच्या टायमावर जाय, ते कोणते कपडे घालून जावाचे आहे ते कपडे बाहेर काढून ठेव, त्याचे बिन तू बी त्याच्या शर्टाला इस्त्री करायचं असेल तर ते इस्त्री करून ठेव, पॅन्टाला की काय करायचं आहे ते. जाय बरं जाय. आणि एक सांगतो, तिथं गेल्याबरोबर दवाखान्यात जाजो दहा दिवसानं, हे दवाई खाऊन घे पहिले, काय असर होते काय नाही तर, आणि मग तिथं दाखवून देजो अजून, नाही ठीक होईन तर. हम्म हो आई ठीक आहे, तिथे जर नाही ठीक झालं ना तर मी दाखवन, नाही तर ठीक झालं तर मी राहू देईन, मग मग कशाला दाखवायचं. हो तुला चांगलं लागलं तर राहू देजो, मला फोन करजो, कसं लागते काय लागते फोन करत राहत जाजो. हा आणि तिथं काम गिम बरोबर करजो, कोणतंही काम करायचं पहिले मामीला विचारून घेतो. हा मामीला विचारूनच करायचं, भाजी गिजी बनवायची असली तर मामीला विचारूनच बनवायची. हम्म आता ते मामी ते मामा दिलेले राहते, कसं खाते कसं नाही, फिक्क खाते का तिखट खाते, आपल्या घरी आपण तिखट बनवतो, आता ते लोक तिखट खाते का नाही खात, फिक्क खाते, तर तसं विचारून घ्यायचं. हम्म सगळं विचारून घ्यायचं, आपल्या मतानं नाही काय करायचं. हं मामीनं जे काम सांगितलं ते करून घ्यायचं चुपचाप. हो आहे ठीक आहे, मी तसंच करेन. चल ठीक आहे मग, जाय आता करते तयारी कर, मी करतो इकडे स्वयंपाक पाणी सगळं करतो मी. आताचे औषध घेतली ना, आताचे औषध घेऊन घे. हम्म हो घेते. आणि आज रात्री ट्रेन मध्ये बी रातचा डोस घेऊन घेतो, नाही तर म्हणजे ट्रेन मध्ये हाव तर कायले घेऊ, ते घेऊन घेतो रातचा. हा ट्रेन मध्ये. हो आहे ठीक आहे. आज चालले मग नाही कमला, अजय ना डोली चालले मग आज दिल्लीले. हो ना इंदिरा आज चालले ना, मी आता स्वयंपाक घरातच होती, आता डोली करत होती, म्हटलं तिले तू कर म्हटलं तयारी पटपट. आता मी बेबीबाईच्या घरून आणली सामान सुमान, आणि पटपट स्वयंपाक न लाडू चिवडा शंकरपाळे देतो म्हटलं त्याले बनवून, तर तू आली तेवढ्यात. बोल ना आता काय म्हणतो तर. हो तेच म्हणाले आली मी, डोली ना अजय चालले म्हटलं आज. तर आता किती वाजता निघून राहिले? दोन वाजता निघन करून, दोन वाजता जेवण खाऊन करून टिफिन बांधून दोन वाजता निघन करून.
हा ठीक आहे, मी भेट नाही होणार आता त्याच्या संग, म्हणजे आता मी चालली ना ठेल्यावर, तर म्हणून म्हणलं जाता जाता तुले सांगून देतो, तुला भेटून घेतो म्हणलं, तर चांगले जायचं म्हणा, व्यवस्थित जायचं म्हणा मस्त. हा झगडा नाही करायचा, भांडण नाही करायचा, व्यवस्थित जायचं. हो तसं तर सांगन म्हणा मी, तशी अजयले सवय आहे ना, दिल्लीले जाते राहते तो, त्याला सवय आहे तशी जावाची, काही टेन्शन घेवायची गोष्ट नाही आहे, जाते तो बरोबर. हो एकटा जाते नाही येते आता डोली आहे ना संग म्हणून म्हणली, तर माहीत पडलं म्हणले अजय ना डोली जाते म्हणलं दिल्लीले, तर आले बा भेटाले. कुठं आहेत बघा, तयारी करून राहिले काय? करू दे करू दे तयारी करू दे, त्रास नको देऊ, करू दे तयारी. त्या संग बोलली ना. बरं ठीक आहे, मी चालली मी ठेल्यावर. आता काही येतील मग अजय ना डोली आता? आता काय माहीत बापा, आता चालले आता जमते माझ, आता काही येते काय येते काय माहीत, आता येतीन तेव्हा माहीतच पडन, कोणच करते येतो म्हणून आई. हा येतीन तेव्हा फोनच नाही तर करतीन तर काय तर. बरं मग त्या भावाच्याच घरी राहतीन काय अलग? इथंच मा भावाच्याच घरी राहतीन, अलग कुठं बापा, मोठ्या शहरामध्ये कुठं जमते काय, किती भाड असतं किती होते खोल्याचं. आता मा भावाचं घर मोठं आहे ना, तर राहू शकते तिथं, तिथंच राहील. हो जमते जमते, तिथंच राहिले पाहिजे, नाही तर भाडे खाडे आपल्या इकडे तरी दोन हजार अडीच हजार आहे, तिकडे मोठ्या मोठ्या शहरामध्ये उलदिशा खोलीचं भाडं ना दहा हजार ना बारा हजार आहे बापा. बरोबर आहे हो ना, म्हणून तर राहतील एकातच. बरं ठीक आहे, तू कर बापा पटपट लाडू चिवडा करतो म्हणता काय, दोन वाजता निघतेत काय तर कर पटपट, चालली मी ठेल्यावर आता. हो ठीक आहे, मी करतो ना आता, पहिले स्वयंपाक करून घेतो, मग ते लाडू चिवडा ना शंकरपाळे करतो. हो करून घे करून घे पटपट, ट्रेन मध्ये खावायला बरं होते, मग थोडीशी भूक लागली का. हो ना, घे बरं गोल्या, घे बरं त्या टिफिन घे पटकन, आणि जाऊ दे मला थोडीशी भेटून येतो.
आई एवढ्या गडबडीनं एवढ्या गडबडीनं कुठं कोणाला भेटून येतो तू? हा
कमलाले अजय आणि डोली चालले ना आज दिल्लीले, तर भेटून येतो म्हणतो जराशी. झाली तयारी काय, कधी चालले, किती वाजता चालले तर
असं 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 हो काय आई, अजय दिल्लीला चालला आज? आज किती वाजता?
माहीत नाही आता किती वाजताची तयारी आहे त्याची तर, आता म्हणून मग म्हणतो कमलाले जराशी भेटून येतो.
असं असं अजय दिल्लीला चालला, बरं ठीक आहे आई, जाय तू जाय तू, मी बी मी बी जातो जरासं भेटून घेतो.
हो तू अजयले भेटून घेतो, मी कमलाला भेटून घेतो जराशी.
सांगितलं नाही बट्यानं दिल्लीला चालला तरी असा राहते का कोणी अं, कोणी पंतप्रधानाचा पोरगा होय काय?
हा बोल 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 शांताबाई, आताच इंदिरा आली होती तर इंदिरा गेली. घाईत आहे वाटते तू नाही आज, हे झारा घेऊन काऊन फिरून राहिली? हं? काय करत होती? हो शांताबाई स्वयंपाक, त्याचा डब्बा, लाडू चिवडा आणि शंकरपाडे बनवतो म्हटलं, त्याच्यातच मी बनवून राहिली होती. हे मग इंदिरा आली, तिच्या संग बोलली, आता थोडासा चिवडा गिवडा केला, तो आली. बोल काय म्हणतो? हो किती वाजताची तयारी आहे त्याची?
दोन वाजताची आहे ना शांताबाई, दोन वाजताची तयारी आहे, दोन वाजेपर्यंत झालं पाहिजे. त्याचे जेवण खावणं. मी तर डॉलीले म्हटली तू तू तयारी कर, मी सगळं करतो म्हटलं स्वयंपाकाचं म्हटलं, लाडू चिवडा घे. दोन वाजता निघते. आणि अजय सकाळीपासूनच उठला, सकाळीपासून घाई करून राहिला, आई दोन वाजता निघा लागते, उशीर होईल, उशीर झाला म्हणजे गाडी चुकन असं करून. आता सामान होतं नाही घरी त्या दिवशी, काय माहित आहे ह्या तात्काळ तिकीट काढून म्हणून, नाही तर आपण गेलो होतो तर लड्डूचं सामान आणलं त्या दिवशी मी हे सामान घेऊन आली आली असती, रवा रवा पोहा गिहा त्या दिवशी आणला नाही. तर सकाळी उठून चहा गी करून बेबीबाईच्या दुकानात गेले आणि रवा पोहा हे चिवड्याचं लाडूचं सामान घेऊन आले आणि मग बनवायला बसली. हो ना बाई, असा अचानकच चालला. बरं मग आता काही येईन तो? आता काय माहित बापा, आता काही येईन ना काही नाही. तर आता आला म्हणजे मग फोन करा नसतो येवाच राहीन तेव्हा. संक्रांतलेच येईन आता डायरेक्ट असं वाटते मला. नाही आता त्यातच येईन का आता संक्रांतले बी येते का नाही येत काय माहित. एकदम येईन तो रक्षाबंधनले नाही तर होळीले. हो लय दिवस राहिला ना, लय दिवस राहिला. आता त्याला तिकडे जाणं बी जरुरीच आहे नाही? हो तिकडे जाणं जरुरीच आहे ना त्याले. तर चालला आता बापा. चाल ना मी करू लागतो मग, काय करायचं आहे तर पटपट. हा नाही तर उशीर होईन त्याले. चल मी करू लागतो लाडू चिवडा, लाडू गिडू बांधू लागतो. नाही नाही शांताबाई कायले झाला आता चिवडा झाला, आता लाडूचाच करून राहिली होती, रवा भाजून राहिली होती तर तुला आवाज दिले, तर आता रवा भाजून लाडू बांधतो, मग पीठ भाजून शंकरपाळे, आणि स्वयंपाक तर भातच होते, भातच करतो मी, राहू दे ना कायले करू लागतं. नाही उशीर होत असेल तर करू लागतो, एवढं सारं करायला टाइम लागते, अजून त्याचा टिफिन करायला लागन तुले, टाइम लागन, त्याच्यापेक्षा चालणं करू लागतो. हं? नाही नाही शांताबाई करतो मी, झालंच आहे समजा, अं, जास्त नाही आहे, करतो मी. बरं ठीक आहे करून घे मग, पटपट करून घे. ठीक आहे करून घे करून घे. मी इथेच विचारपूस करायला आली होती का किती वाजता जातेस म्हणून. अं, बरं ठीक आहे करून घे तू पटपट.
विजय भाऊ विजय भाऊ मी काय म्हणतो रमेश, आपलं अजय दिल्लीला चालला म्हणते भाऊ आज. असं असं चालला का आज दिल्लीले? चांगली गोष्ट आहे, ठीक आहे, जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाते तर जाणत होतं त्याले, एवढे दिवस राहिला आता चालला दिल्लीले, आता काही तर नवं आहे का त्याच्यामध्ये? हा जाते तर जाऊ दे. चला विजय भाऊ चला आपल्या ट्रॅक्टरवर पटकन, हा उशीर झाला, उशीर होऊन राहिला. नाही रमेश नवाई नाही, मी म्हणतो आता चालला दिल्लीला तर आपण जरासं भेटून घेऊ म्हणतो. हा अं, संग मग राहे जरासा, ये जरासा रातच्यानं बसे जरासा, तर आपल्या संग तर म्हणतो चालला तर भेटून घेऊ का म्हणतो आपण, असं म्हणणं होतं विजय भाऊ माया, भेटून घेऊ जरासं. काही येशील काय येशील, किती वाजता चालला काय चालला कसा? हं काही गरज नाही भेटायची, काही गरज नाही, जाते तर जाऊ दे, तो त्याच्या कामानिमित्त चालला, आपलं काम सोडून त्याला भेटायला जावाची गरज काही गरज नाही. चला विजय भाऊ उशीर होऊन राहिला आपल्याला. अरे रमेश कसा बोलतो यार, गावगाड्यातला पोरगा होय, सरपंच भाऊचा पोरगा होय, दिल्लीला चालला तर जरासं भेटून घ्यावा म्हणतो. गरज तर नाही म्हणा, पण तरा तरी जरासं. नाही नाही बरं ठीक आहे बोलूया. रमेश थोडंसं पाच मिनिट भेटले ना उशीर होईल का आपल्याला? पाच मिनिट भेटून घेऊ, बोलून घेऊ जरासं, मग अजून कधी येते कधी नाही, भेट होते होते नाही, कधी येते कधी नाही, आता वर्षभरावर येते का दोन वर्षावर येते तर हं? चल पाच मिनिट दहा मिनिट बोलून घेऊ. हो ना विजय भाऊ, मी तसंच तर म्हणतो, मी दहा मिनिट बोलून घेऊ, दहा मिनिटांच काय उशीर होऊन राहिला. बरं ठीक आहे चला.
अमाय चला ना हो जरासं कमलाला भेटून घेऊ. तिची सून अन पोरग चालले ना दिल्लीले, आज चालले वाटते.
जाऊ दे ना, जाते तर दिल्लीलाच चालले ना, कोणते तिथं वर तर चालले तर भेटून घेऊ. मी नाही बापा भेटाले, माझ्या संग मोठं तिनं वचवच केलं, मी नाही भेटाले, जा तुम्ही.
अहो बिचारे एवढे दिवस राहिले सून पोरग, लग्न झाल्यावर पहिल्यांदा दिल्लीला चालले, आता जरासं भेटून घेऊ म्हणतो. हो मुन्नी आता तू बी तर गलती होती, तू या गलतीवरच ते बोलली, तर आता काय तू ही पट धरून ठेवत, आता जाऊ दे ना, झालं गेलं विसरून जाय ना.
तू विसरली काय शांताबाईचं? तू कशी शांताबाई संग आतापर्यंत बोला धरून आहे, तू विसरली नाही, तू नाही विसरू शकत. मी विसरून जाऊ का लोकांना बोललेलं? किती बोलली ते मले. मी नाही बापा, जा तुम्ही भेटा, मी नाही.
अशी आहे मुन्नी पाय. आ विमला ताई हिचीच गलती होती का नाही? हिनंच तर साऱ्या गावात पेरलं. हा प्रेग्नेंट आहे ना, प्रेग्नेंट आहे ना, प्रेग्नेंट आहे, काय सांगायची गरज होती हिले? आणि पाय हिनंच बोला धरला. आता माया आहे तर शांताबाईची गलती होती आणि ते रामदास भाऊन बोलायला काय गरज होती? तिथून चिल्लावले जोरानं रामदास भाऊ, म्हणून मी बोला धरून बसले.
हा तूही बी तर गलती होती व गंगा, तू कायले गोल्याले बोलाले बसली? बोलायचं तर तू तुझ्या पोराले बोलाले पाहिजे, गोल्याले काय तिच्या पोराले कायले बोलाले पाहिजे तू? तू बी तर गलतीच होती समजा. हा तू माफी मागून घेतो शांताबाईची.
हुड, मी माफी मी नाही मागत माफी, माई कायची गलती होती, मला जे वाटलं ते बोलली मी. आणि गोल्या आहे जरासा चरचर, त्यानंच त्याचंच तोंड होईये, त्यानंच म्हटलं असं.
तुला पक्क माहिती आहे का गंगा त्यानंच म्हटलं असन म्हणून, गोल्यानंच म्हटलं असन म्हणून? अंदाजे टोला मारून राहिली आणि फालतू इपट करून घेतलं आणि काम गिम पडलं म्हणजे मग जाशील का शांताबाई पाशी? हा
आता किती बी काम पडलं ना पार्वती, मी नाही जात शांताबाई जवळ नाही जात का कोणाजवळ नाही जात. मा घरात दोन माणसं आहे, सून आहे, मी आहे, आम्ही सांभाळून घेईन. कामही पडो किती बी काम पडो तर मी कोणाचा कोणाले आता कोणाच्या हात नाही पसरणार ना आणि कोणाला म्हणणार नाही, विनवणी करणार नाही कोणाची. आता
किती बी म्हणशील ना गंगा, तरी आपल्या घरी किती लोक असले ना, वेळ पडली म्हणजे कोणाचं काम पडू शकते, काही सांगता येत नाही. वेळ होतो, टाइम होतो, टाइम कोणता येईन कोणी सांगू शकत नाही. हम्म
जाऊ दे, सोडते सगळं, चला ना ग- कमलाला भेटून घेऊ ना जरासं. हा
हो चाल बरं, जरासं विचारून घेऊ, भेटून घेऊ. चालले आता सोन पोरग दिल्लीले, तर आता आतापर्यंत राहिले बिचारे लग्नापर्यंत, आता गमणार नाही आता इले कमलाले, तर चाल जरासं भेटूनच घेऊ. हो चाल.
विजय भाऊ बोल्या, रमेश बोला ना, बोला बोला, काय म्हणता? कामाला चालले वाटते नाही? अं, आम्ही भेटायला चालू होतो अजय तुले, कामाला निघालोच होतो तर माहीत पडलं का आज दिल्लीला चालला म्हणते. हो विजय भाऊ, आज चाललो आता, आता कालच तिकीट काढली, आज अं, आजची तिकीट भेटली, आज चाललो. आता दोन वाजता चाललो, आता दोन वाजता घरून निघून मग तिथून स्टेशनवरून सहाची गाडी आहे. असं असं असं, हा हा, मग व्यवस्थित जाय, बरोबर जाय. आता कधी येशील गड्या? आता मकर संक्रांतीला येतो अजय, पतंग गितंग उडवू मस्त. हम्म चांगला धुमधडाक्यानं मकर संक्रांत करू. माहीत पडन आता विजय भाऊ बोल्या, आता माहीत पडन आता येणं होते नाही होत, कारण आता इकडे लय दिवस मोडले ना लग्नापासून, जातो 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 करून राहिलोच राहिलो राहिलोच राहिलो, लय दिवस मोडले. तर संक्रांतली येणं होते का नाही होत माहीत पडन, आणि तसं नाही होणं होईल संक्रांतली येणं तर होळीले आहेच, मग होळीले येतो मग मस्त.
एकदम. जमते का अजय? जमते आपल्यानुसार पाहतो तू कसं काय जमते तो. होळीलेच येतो डायरेक्ट, नाही तर मग तिकडे लेखाले डायरेक्ट मग रक्षाबंधनलेच येतो. काय करायला लागते गावात येऊन बी? काय आहे गावात? तसं नाही रमेश, काय आहे गावात? किती झालं तरी आपली जन्मभूमी होय. आपण किती बी मोठ्या दिल्लीत गेलो, कोणत्याही मोठ्या शहरात गेलो ना तरी आपल्या गावाची आठवण येते, आपल्या घरची आई बापाची आठवण येते. मी पाहीन, मी तसा मकर संक्रांती येणं होईन ना येऊन जाईन, नाही तर मग होळीला येईन मी. आपल्या गावचे सण चांगले एन्जॉय करता येते, चांगले राहते बी. शहरामध्ये काही समजतच नाही सण आहे काय आहे, काहीच नाही. आपल्या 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 घरामध्ये राहते. हो हो ते तर आहे. जे शहरामध्ये काही एवढं समजत नाही. अं, आपल्या खेड्यातच जेवढी मजा तेवढी शहरात नाही. खेड्यात सगळंच भेटते. बरं ठीक आहे, चालतो आम्ही. आणि जाय मग बरोबर व्यवस्थित. हं? हो विजय भाऊ ठीक आहे.
झाली का हो तयारी? आ ये अजयची आणि डोलीची किती वाजता निघणार आहेत?
हो करून राहिले बापा, तयारी करून राहिले. आता अजय तो काय बाहेर रस्ता आहे, अजय गोल्या रमेश गिमेश आहे तर करून राहिले आता तयारी. मी आता खाण्यापिण्याचं पाहून राहिली, लाडू चिवडा गी बनवून राहिली, डब्बा गिब्बा बनवतो म्हणलं आता. आणि डोलीले म्हणलं तू तुझ्या पाय म्हणलं तू तयारी कर, तू ते तिची तयारी करून राहिली, तो त्याची तयारी करून राहिला, मी त्याच्या खावा पिवाची तयारी करून राहिली.
आता निघतीन ना, आता दोन वाजता निघतेत घरून बापा, दोन वाजता. हो
हो काय दोन वाजता निघतेत घरून नाही? बरं बापा चांगली गेले पाहिजे सुखरूप. हा चांगली सांगजो डोलीले बी अजयले बी का चांगलं चुपचाप बसायचं गाडीमध्ये, कोणासंग बोलायचं नाही काही नाही.
हो तसं अजयची अजयला आदतच आहे ना, आदत आहे त्याची, जाते येते दिल्लीले, तसं काही टेन्शन नाही, बरोबर जाते. आणि हो कमला, डोलीचे मायबाप नाही आले का तिला भेटाले? आता पोरगी दिल्लीला चालली, लग्नापासून आता दिल्लीला चालली एवढ्या दूर, तर भेटायला नाही आले?
फोन आलता बाप्पा सकाळीच माईनीचा, कायले पाठवता म्हणे आताच म्हणे, ते बिमार आहे ना तुम्हाला समजत नाही का? मी म्हणले मी थोडी पाठवली बापा, मीच तर मना केली होती व तेले जावाले, मीच मना केलं होतं, पण अजयनं तात्काळ तिकीट काढली आणि चालला. त्याला काय माहिती एवढी तिची बीपी लो आहे म्हणून, तर अशी बोलायला लागली माई, येतो घेतो तर नाही म्हणलं बापा.
हो तशाच आहे पोरीच्या माया, कोल्ली माया दाखवतेत, येऊन न करत नाहीत. मा अं, पुष्पाची माय बी तशीच आली ना, मला शिकवायला बसली ती, बोलली मी तड तड, उल्लीचं तोंड करून गेली, तेव्हापासून बोलत नाही आता.
मी बी बोलली नाही तर काय, मी बी बोलतो. मी म्हटली म्हटली म्हटलं मी काय म्हटलं नसेल काय म्हटलं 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 आता पोराच्या पोराच्या वर जाईन का म्हटलं मी, हा पोरग करन तसंच होईन ना, त्याचं त्याला समजते बरोबर. हो ना, तिथेही डॉक्टर आहे, मोठे मोठे दवाखाने आहे, तिथं चालली जाईन दवाखान्यात नाही. हो तसाच म्हणे अजय, तसाच म्हणे, तिथं दाखवून दे नाही म्हणे दहा दिवसानं म्हणे.
भेटायला येते बाबा पोरीच्या, पोरगी चालली एवढ्या दूर तर फोन केल्यापेक्षा एवढी माया आहे, एवढी माया दाखवते तर भेटायला काऊन नाही आली म्हणा मग? हा?
मग काय तर तेच तर ना, दुरून फोनवरून माया दाखवते.
बरं चला हो, तिले करू द्या तयारी पटपट, काय स्वयंपाक काय बनवते काय तर. चला आम्ही विचारपूस करायला चाललो होतो हो, कमला चालले म्हणून. कर बापा तू कर पटपट, दे बांधून त्याची तयारी करून दे बांधून पटपट त्याला शिदोरी शादोरी. हो झालं सगळं, आता फक्त त्याचा टिफिन करायचा आहे डब्बा, डब्यासाठी रातच्यासाठी. आता तर घरून तर जेवण करूनच जातील आणि रात्री पाहिजे फक्त रातच्यासाठी बनवून देतो म्हणतो, आणि सकाळीच तर पोहोचूनच जाते मग.
हो दे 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 बापा पटकन बनवून, चाललो आम्ही आम्ही काय रिकाम तिकडे. दे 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 बनवून दे त्याला पटकन.
आई झालं का सगळं?
हो रे टिफिन करायचं आहे, बाकी सगळं झालं, टिफिन बनवायचं आहे. आणि तू काही अंग धुतो, तू अंग धुई ना पटकन जाणं होणं, अंग धुई आणि जेवून घे. मी पटकन टिफिन बनवतो तुमच्यासाठी, आता रातच्यासाठी ना पाहिजे काय.
बरं आई मी पटकन अंग धुवून घेतो. बनवून तू टिफिन बनवून तू आतापर्यंत बनवली काऊन नाही? बनवून घेती ना.
अरे तर भेटायला जेवून राहिल्या ना रे बाया गावातल्या. पाय आता पहिले इंदिरा आली, मग शांताबाई आली, मग आता ह्या आल्या.
मला भेटायला आले होते आई, गोल्या विजय भाऊ रमेश चालला काय म्हणे, काही येशील म्हणे.
हो ना, एक आपुलकी राहते बापा गावाची. आता तू एवढ्या दूर एवढ्या दिवसांत चालला तर सगळ्याले वाटते का चालले चालले बाबा चालले बाबा, लग्नापासून चालला तर सगळ्याले नवाई वाटून राहिले तर येऊन राहिले.
बरं ठीक आहे आई, आता कोणी नाही येत आता, तू बनव टिफिन पटकन, मी पटकन अंग धुतो.
हो जाय तू अंग धुवून घे, तयारी करून घे, मी टिफिन बनवतो.
अरे अरे आई बाई येईन बाई, या या भाऊ तुम्ही आले का? या या बसा बसा बसा. नमस्कार नमस्कार नमस्कार, बसा. नमस्कार सरपंच भाऊ नमस्कार. आता म्हटलं पोरगी जवाई चालले दिल्लीले, दूर चालले, आता कधी येते कधी भेट होते कधी नाही म्हटलं, तर चला म्हटलं भेट घेऊनच येऊन जावं, तर भेट घेवायलाच येऊन गेलो आम्ही. निघाचेच आहे ना? निघाचेच आहे वाटते, जावाचेच आहे ना?
गेले काय दिसून नाही राहिले, जावाचेच आहे ना?
जावाचे आहे जावाचे आहे, उशीर आहे अजून, अं, दोन वाजता जातील, दोन वाजता. बसा ना बसा बसा, कमलाला आवाज देतो. अरे कमला, ए कमला,
काय म्हणता वा, इकडे येऊन आवाज द्या ना, तिकडेच आवाज देऊन राहिले, करू नाही देऊन राहिले बापा, टिफिन बनवून राहिले ना त्याचा.
अरे इकडे तर ये, पाणी घेऊन ये गडवाभर.
काय हो काय म्हणता, पाणी नाही घेत इनी आले काय? अरे या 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 बसा. नमस्कार नमस्कार.
हो तेच तर सांगून तुले, पाणी घेऊन ये. ब- ब- हा, पाय धुवाले.
हो पाणी आणतो मी, पाणी आणतो. नाही नाही येईन बाई, राहू द्या, गडबडीत आहे वाटते तुम्ही, गडबडीत आहे, राहू द्या पाणी गिनी राहू द्या, चालन आम्हाला, आम्ही भेट घेवाले आलो आम्ही. हो ना येईन बाई, आता सकाळीच पासून जाऊन राहिले, एका दिवसात काढलं मा पोरानं बी जावाचं, तर तयाऱ्या तयाऱ्या करून राहिले, गडबडच गडबड होऊन राहिली ना सकाळीच पासून जावाची. आपलं मी डॉलीले म्हणली तू तू तयारी कर बाई, ते तिची तयारी करून राहिला, तो अजय त्याची तयारी करून राहिला, मी त्याच्यासाठी खाणं पिणं करून राहिली. आता टिफिन बनवायचं आहे, आता असं असं टिफिन बनवायचं आहे का? चला मी बनवू लागतो, पटपट होऊन जाईल, दोन वाजता निघते काय ना, तर टाइम नाही झाला पाहिजे. चला मी करू लागतो आता, आली मी इथं. नाही नाही बाई करतो मी, स्वयंपाक पाणी झाला, आता अजय गेला अंग धुवाले, तो अंग धुवून आला का दोघे जेवून घेतील, आणि तोपर्यंत मी बाद मी त्याचा टिफिन करून घेतो. बसा ना तुम्ही, चहा मानतो. नाही नाही तुम्ही गडबडीत आहे, हे दोघं गेले म्हणजे मग चहा पाणी करत राहू आपण. चला करू लागतो तुम्हाला टिफिन गिफिन बनवू लागतो, चला पटकन बनवून घेऊ. बरं ठीक आहे चला.
बसा ना भाऊ, भाऊ बसा बसा. हो हो बसतो बसतो.